नमस्कार मित्रांनो, चांदोली धरणाच्या वक्राकार दरवाज्यातून पाणी सोडलं होतं, म्हणून काय आम्ही सुजय आणि मी दोघेजण वारणा नदीच्या सोंडोली पुलावर जाण्याचे ठरवलं. जातानाच माझी रिक्षा तुम्हाला शाळेकडला उभी असल्याचं पाहायला मिळते. जरासं पुढे गेलो तर तुम्हाला तिथं श्री मारुती बजरंगबलीचं जे मंदिर आहे त्याची तुम्हाला ती कमान पाहायला मिळते. त्या कमानीतून आत प्रवेश केल्यानंतर मंदिरात प्रवेश केला जातो. नक्कीच तुम्ही एकदा पाहायला आवर्जून या. मित्रांनो, तुम्ही पाहू शकताय प्रत्येकजण हे शेतीच्या कामामध्ये व्यस्त असल्याने रस्त्यावर सगळा शुकशुकाट पाहायला मिळतोय. पुढे जातोय तर आपल्याला सुरुवातीला जी लागते ती चरणाची बाजारपेठ. सुरुवातीलाच वाडीवरून खाली येताना म्हटलं तर प्रकाशदादाचं इस्त्रीचं दुकान आपल्याला पाहायला मिळते. चरणाच्या बाजारपेठेची सुरुवात होते त्या इस्त्रीवाल्याच्या दुकानापासूनच. त्यांना पाहिलं आणि त्यांच्याशी थोडेफार गप्पा मारल्या आणि त्यांना म्हटलं चला आपण देखील जाऊया नदीला पूर आला हे पाहायला. ते म्हटले नाही, मी बघून आलोय, माझं काम आहे, मी काम करतो. तसेच तुम्ही पाहू शकता जरासं पुढे गेलो सगळी बाजारपेठ शांत पाहायला मिळते. आणि बाजारपेठ ठप्प असण्याचं कारण म्हणजे काय, उगीच काहीतरी रिस्क नको म्हणून सोंडोली, मालवाडी, विरळ, जांभूर, कांडवण या भागातील लोकांनी घरातच राहणं पसंत केलं होतं. चरणात आलो आणि त्या धरणातून जर पाणी सोडलं तर मात्र त्यांना पुलावरून जाताना खूप अडचण झाली असती, मग त्यांनी आपलं घरात राहणंच पसंत केलं. जरासं पुढे गेलो तर तुम्हाला इथं सोंडोली फाटा पाहायला मिळतोय. सुजय हा माझ्या पुढे पुढे कॅमेऱ्याच्या पुढे चालताना दिसतोय आणि मागून मागून मी चालतोय. सोंडोली फाट्यावर जाताच डाव्या वळणारा जरासं फिरलं की सोंडोली ते चरण काही 2 मिनिटाचं अंतरच पाहायला मिळतं. हे 2 मिनिटाचं अंतर दोघं चालत असताना समोरून मात्र कुत्रे अंगावर येतात की काय हे पाहून मात्र आम्ही थोडा वेळ घाबरलो. पण काही कुत्र्यांनी मात्र काही केलं नाही, ती पाळीव कुत्री होती. पुन्हा एकदा आणि त्या चरण-सोंडोली पुलाच्या दिशेने आम्ही जाऊ लागलो. 2 मिनटं चालून झालं तर बघतोय काय पुलावर तर पाणीच काही दिसत नव्हतं, पण पुलाखालून मात्र अर्धा फूट खाली पाणी वाहत जात होतं. मग काय थोडाफार इकडे तिकडे फोटोशूट केला, व्हिडिओ केला, ज्यामध्ये तुम्ही पाहू शकताय चांदोली धरणात मुसळधार पाऊस झाल्याने धरणातील पाणी पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी 2 दरवाजातून पाणी सोडल्याचं पाहायला मिळते. वारणा नदी तुम्हाला दुथंडी वाहताना दिसते. मित्रांनो, फक्त 2च वक्राकार दरवाजे उघडले आहेत, ज्यामध्ये चरणगावला पाणी पुरवणारी जी मोटर होती ती पूर्णपणे बुडालेली पाहायला मिळते आणि स्मशानभूमी देखील पाहू शकताय, अर्ध्याहून जास्त बुडली गेलेली आहे. हा नजारा 23 तारखेचा आहे मित्रांनो. मित्रांनो, आपण आता उद्या 24 तारखेला पाहायचं आहे. असं कळलं की चांदोली धरणातून मोठा पाणीसाठा सोडण्यात येणार आहे, तर आपण उद्या पाहूया मित्रांनो काय होते. तर मित्रांनो, आज आहे 24 तारीख. पुन्हा एकदा नदीचं पाणी पुलावरून वाहून जाते की काय हे पाहण्यासाठी आम्ही तिथे गेलो, पण यावेळी मात्र पाणी वाढल्याचं पाहायला मिळालं. आणि दक्षता म्हणून तुम्ही पाहू शकताय प्रशासनाने देखील नागरिकांच्या काळजीसाठी म्हणजेच कोकरी पोलीस स्टेशन यांनी देखील नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी कडेकोट बंदोबस्त केला आहे. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय पोलिसांनी देखील ब्रॅकेट लावलेले पाहायला मिळते. त्यांच्या शेजारी पोलीस कर्मचारी नागरिकांच्या सुरक्षेसाठी आपले तिथे कर्तव्य निभावत आहे. वेळोवेळी नागरिकांना सूचना देत आहेत आणि गरज असेल तरच नागरिकांना स्वतःची काळजी घेऊन पुलावरून प्रवास करण्याची परवानगी देत आहेत. मित्रांनो, आज जरा जास्त धरणाच्या वक्राकार दरवाजातून सर्व मिळून एकत्र 8843 क्युसेक्स विसर्ग पाणी नदीपात्रात सोडले गेलं आहे. त्यामुळे मित्रांनो, काल चरण-सोंडोली पुलाखालून जाणारे पाणी ते आज 24 तारखेला पुलाच्या एका टोकावरून म्हणजेच पुलावरून जातानाच तुम्हाला पाहायला मिळते. काही वाहनं मात्र त्यातूनच आपला रस्ता काढत त्यातूनच प्रवास करताना पाहायला मिळत आहेत. तर मित्रांनो, उद्या देखील चांदोली धरणातून पाणी सोडलं जाणार आहे, म्हणजेच 25 तारखेला. तर मित्रांनो, उद्या चरण-सोंडोली पुलाचं चित्र काय असेल ते आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, आज 25 जुलै, आज चरणगावचा बाजार मानाव तसा भरलेला नाही. कदाचित कालच्यापेक्षा जास्त सोंडोली पुलावरून पाणी जात असावं, त्याचा आणखी प्रवाह वाढला असावा. त्यामुळे फक्त इथे सकाळ सकाळी फक्त बकऱ्यांचाच बाजार भरलेला पाहायला मिळतोय. काही माल व भाजीपाला काही दिसत नाही. तर ठीक आहे, आपण मित्रांनो पुढे जातोय चरण-सोंडोली पुलावरून जाणारं पाणी पाहण्यासाठी. सकाळ सकाळीच कुणाकडून तर ऐकलं होतं पाण्याची पातळी ही वाढलेली आहे आणि चरण-सोंडोली पुलावर लांबूनच दिसतंय वारणा नदीला महापूर आलेला पाहायला मिळतोय. मित्रांनो, आज वारणा नदीनं धोक्याची पातळीच गाठली आहे. पुराचं पाणी दुकानात शिरलेलं पाहायला मिळते. तर नदीच्या दोन्ही बाजूच्या शेतीचं देखील नुकसान खूप प्रमाणात झालेलं आहे. त्या पुराचं पाणी मोबाईलच्या टॉवरमध्ये घुसल्यानं मोबाईलचं नेटवर्कही डळमळीत झालेलं आहे. कधी कधी येते, कधी कधी गायबच होते. लाईट अधूनमधून सारखीच गायब व्हायला लागल्या. मित्रांनो, 2021ला देखील याच्यापेक्षा भयंकर महापूर आला होता. त्यावेळी 15 दिवस गाव हे अंधारात बुडून राहिलं होतं. 2021चीच पुनरावृत्ती पुन्हा होते की काय अशी भीती वाटायला लागली. तुम्ही पाहू शकता हे पाणी चरण ते पणुंब्रे रस्त्याला हे फुगीला आलेलं आहे आणि काही वेळातच हे पाणी रस्त्याला क्रॉस करून जाईल. म्हणजे 2021ला देखील असंच पाणी हा रस्ता ओलांडून गेलं होतं आणि प्रचंड असं नुकसान झालं होतं. मित्रांनो, यावेळी सावध पवित्रा घेत दुकानदारांनी आपलं दुकानातील सर्व साहित्य योग्य वेळी बाहेर काढण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि बाहेर काढलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा vlog कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि आपल्या Saslohar या marathi चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.